जीवनात कधीकधी जे चमकून दिसतं ते खरं नसतं आणि जे खरं असतं ते कधीही चमकत नाही. आजची स्टोरी आहे एक तरुण, एक व्यापारी, एक चमकदार खोटेपणा आणि शेवटी येणारा श्रीकृष्णांचा दिव्य संदेश. एका गावात विवेक नावाचा तरुण राहत होता. तो महत्वाकांक्षी होता, पण एक मोठी कमजोरी होती. तो चमकणाऱ्या, आकर्षित करणाऱ्या गोष्टींपाठी निघायचा. नवीन कपडे, चमकदार वस्तू, महागड्या पण उपयोगी नसलेल्या गोष्टी. तो पैसे खर्च करायला करायचा फक्त त्या तात्पुरत्या चमकेसाठी. गावात एक प्रसिद्ध व्यापारी होता, नवीन तेजस्वी दगड विकणारा. त्यांच्या दुकानात नेहमी लाईटच्या उजेडात चमकणारे दगड ठेवलेले असत. विवेक त्या आकर्षणात अडकायचा. एक दिवस व्यापारी म्हणाला, हे बघा युवकांनो, आज मी तुम्हाला देणार आहे एक विशेष दगड. तो इतका सुंदर, इतका चमकदार आहे की ज्याच्याकडे हा दगड असेल त्याचं भाग्य बदलणार. विवेक त्या दगडाकडे आकर्षित झाला. दगड काचेसारखा चमकत होता, प्रकाशात झळाळत होता. व्यापारी हसत म्हणाला, हा हिरा आहे, याची किंमत फक्त हजार रुपयांमध्ये. विवेकाचं डोकं फिरलं. हजारात हिरा? लोकही कुजबजू लागले. विवेकाने कोणताही विचार न करता पैसे दिले. दगड हातात घेतला आणि त्याच्या चमकण्यात हरवून गेला. गावातील वयोवृद्ध लोक म्हणाले, बाला, खूप चमकणाऱ्या गोष्टींमध्ये फसवणूक असते. पण विवेक ऐकत नव्हता. तो दगड घेऊन घरी आला आणि मनात विचार करत बसला, आता माझं भविष्य बदलणार. त्या रात्री गावात जोरदार वादळ आलं. विजा चमकत होती, झाड डोलत होती. विवेक त्या दगडाला हातात धरून म्हणाला, इतका चमकतोय, नक्की हाच हिरा असेल. तो दगड जोरात पडला आणि ठणक असा आवाज आला. दगडाचे तुकडे तुकडे झाले. विवेक स्तब्ध, त्याचा श्वास रोखला गेला. त्याला कळालं, हा हिरा नव्हता, फक्त काच होती. तो धक्का बसलेल्या अवस्थेत बाहेर पळाला. विजेच्या चमकाट्यात त्याला व्यापाऱ्याचं दुकान दिसलं. ते अंधारात बंद होतं. त्या दिवशी व्यापारी पळून गेला होता. विवेक शेतातल्या जुन्या पिंपळाखाली बसून कोसळून रडू लागला. मी इतका मूर्ख कसा? मी चमकलेल्या चमकेला बली कसा पडलो? त्याच्या डोळ्यात पाणी होतं आणि मेंदूत काळोख. अचानक मंद वारा सुटला आणि कानात एक मधुर, गूढ, शांत आवाज आला, विवेक, प्रकाशात चमकणारं सगळं खरं नसतं. खरं तेच असतं जे अंधारातही तुटत नाही. विवेकाने डोळे वर केले. पिंपळाच्या सावलीत त्याला श्रीकृष्णाचे तेजस्वी रूप दिसलं. कृष्ण मंद स्मित हास्य करत म्हणाले, विवेक, आज तू काचेला हिरा समजलास, कारण काचा चमकतात. हिरा दिसायला साधा असतो, पण त्याची किंमत त्याच्या चमकारात नसते, त्याच्या ताकदीत असते. ते पुढे म्हणाले, जीवनातही असेच असते. जे जास्त बोलतात, जास्त दाखवतात, जास्त चमक देतात, ते बहुतेक वेळा खोटे असतात. पण जे शांत, साधे आणि विनम्र असतात तेच हिरे असतात. कृष्णाचा आवाज गंभीर झाला, तू चमक पाहिलीयस, किंमत नाही. तू बाह्य रूप पाहिलंस, अंतर्गत सत्य नाही. विवेक अश्रू ढालत म्हणाले, प्रभू, मी चुकीच्या आकर्षणात हरवलो. कृष्ण म्हणाले, ही चूक प्रत्येक माणूस पण जे वेळेआधी शिकतात त्यांचे भविष्य उज्ज्वल होतं. कृष्ण निघताना म्हणाले, आजपासून लक्षात ठेव, काच चमकण्यासाठी दुसऱ्यांच्या प्रकाशाची गरज असते. हिरा स्वतःचा प्रकाश निर्माण करतो. जीवनात कोणतीही गोष्ट, व्यक्ती किंवा संधी संधी निवडताना चमक नको, सत्य बघ. आणि श्रीकृष्ण अदृश्य झाले. पुढच्या दिवशी विवेक गावकऱ्यांना सांगू लागला, खोट्या आकर्षणात फसू नका, चमकणाऱ्या गोष्टींपासून टिकणाऱ्या गोष्टी निवडा. त्यात बदलला बदलला तो बदलला, त्याची नजर बदलली, त्याचं आयुष्य बदललं. मित्रांनो, जे दिसतं ते अनेकदा खोटं असतं आणि जे साधं असतं तेच खरं असतं. चमकदार गोष्टींच्या मागे धावण्यापेक्षा खरे, मजबूत आणि टिकणारे निवडा, कारण काच चमकते पण हिरा टिकतो.